श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची माहिती सांगणारा आहे. या वर्षी एकतीस मार्चला स्वामी समर्थांचं प्रकट दिन आहे. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी हा एक अतिशय खास दिवस आहे, कारण याच दिवशी स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे आपले दिव्य अस्तित्व प्रकट केले होते. हा दिवस फक्त एक धार्मिक सोहळा नसून श्रद्धा, भक्ती आणि आत्मिक शांतीचा दिवस आहे. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या शिकवणींनी हजारो भक्तांचे जीवन प्रकाशमान केले आहे. चला आज आपण स्वामी समर्थ प्रकट दिनाचा इतिहास, महत्त्व आणि हा दिवस कसा साजरा केला जातो आणि या दिवशी आपण काय करायला हवे, स्वामींची आराधना कशी करावी हे जाणून घेऊया. आपल्या मूळ विषयाकडे वळणारच आहोत, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सर्वप्रथम आपण स्वामी समर्थांचा जन्म कसा झाला हे पाहूया. स्वामी समर्थ यांच्या जन्माविषयी निश्चित अशी कोणालाच माहिती नाही, मात्र त्याबद्दल काही मान्यता प्रसिद्ध आहे. एक मान्यता अशी आहे की स्वामी समर्थांचा जन्म पंजाब प्रांतातील हस्तिनापूर जवळच्या छेलीखेडा नावाच्या गावी झाला. याची कहाणी अशी की एक लाकूड तोड्या होता. त्याला त्याची गुजारणा करण्यासाठी लाकूड तोडून विकावे लागे. एके दिवशी लाकूड तोड्या एका वटवृक्षाखाली आला. नेहमीप्रमाणे त्याने झाडाची माफी मागितली आणि तो झाडावर चढून झाडाची फांदी कापू लागला. फांदी कापत असताना त्याची कुऱ्हाड खाली असणाऱ्या वारुळावर पडली. तो खाली उतरून पाहतो तर वारुळातून रक्त येत होते. त्याने घाबरून कुऱ्हाड वारुळापासून दूर केली, तेव्हा वारुळातून एक दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या लाकूड तोड्याला इतक्या प्रकाशामुळे काही दिसेना झाले. इतक्यात त्यातून एक व्यक्ती समोर आली. ती व्यक्ती सामान्य कोणी नसून श्री दत्तांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ होते. स्वामी समर्थ हे श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या परंपरेतील तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले आणि शेवटी अक्कलकोट येथे स्थायिक झाले. स्वामी समर्थ प्रकट कसे झाले ते पाहूयात. असं म्हणतात, स्वामी समर्थ त्र्यंबकेश्वर येथे तपश्चर्या करत असताना काही भक्तांना त्यांनी प्रथम दर्शन दिले होते. त्यानंतर त्यांनी अक्कलकोट येथे वास्तव्य केले आणि भक्तांना कृपादृष्टी दिली. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना त्यांच्या कृपेने रोगमुक्त केले, संकटातून वाचवले आणि भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले. स्वामी समर्थ प्रकट दिन महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यात अक्कलकोट या ठिकाणी विशेष पूजाविधी केली जाते. स्वामींच्या प्रकट दिना दिवशी अक्कलकोटमध्ये पहाटे अभिषेक, महापूजा आणि विशेष आरती होते. त्यानंतर स्वामींच्या पादुकांची मिरवणूक काढली जाते. भजन, कीर्तन आणि प्रवचन कार्यक्रम आयोजित केले जातात.
महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील स्वामी समर्थ मंदिरांमध्येही या दिवशी विशेष आराधना केली जाते. अनेक ठिकाणी एकशे अकरा किंवा एक हजार आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जप केला जातो. यासोबतच महाप्रसाद आणि अन्नदानाचेही मोठ्या प्रमाणात आयोजन केले जाते. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काय करायला पाहिजे किंवा त्यांची आराधना कशी करावी हे जाणून घेऊया. तर तुम्ही स्वामी समर्थांचा नियमित नामस्मरण करावे, त्यांचे चरित्र वाचावे आणि त्यावर चिंतन करावे. स्वामींच्या शिकवणीनुसार परोपकार आणि अन्नदान करावे आणि मनशांतीसाठी ध्यानधारणा करावी. अक्कलकोट किंवा जवळच्या स्वामी समर्थ मंदिराला भेट द्यावी. याचसोबत श्री स्वामी समर्थ जप करावा. गुरुचरित्र वाचन किंवा पारायण करावे. कुटुंबांसोबत मिळून नामस्मरण आणि पूजन करावे. आता स्वामींची पूजा कशी करावी सांगते. घरच्या घरी पूजा करण्यासाठी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र घरातील पूजास्थानी किंवा स्वच्छ जागी एका चौरंगावर मांडावे. त्यावर स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. पादुका असतील तर उत्तम. आजूबाजूला फुलांनी व रांगोळीने सजावट करा. मूर्ती, फोटो किंवा पादुका पवित्र पाण्याने स्वच्छ करा. त्यावर फुले आणि बेलपत्र व्हा. त्यानंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा आणि उदबत्ती लावा. त्यानंतर स्वामी समर्थ मंत्र जप करा. आरती करावी आणि प्रसाद अर्पण करावा. स्वामी समर्थ प्रकट दिनासाठी प्रसाद कोणता करावा हा सुद्धा प्रश्नच आहे. या दिवशी शक्यतो स्वामींना आवडणारे पदार्थ प्रसाद म्हणून केले जातात. स्वामी समर्थांना अत्यंत सोपे, सात्विक आणि प्रेमाने केलेले अन्न प्रिय आहे. यामध्ये खीर, पिठलं भाकरी, खिचडी, बेसन लाडू, पुरणपोळी, घेवड्याची भाजी, फळे किंवा गोड पदार्थ आवडतात. अक्कलकोटमध्ये प्रसाद म्हणून नारळ आणि गूळ यांचे मिश्रण भरून करंजा किंवा पुरणपोळ्या केल्या जातात. या दिवशी अन्नदान करणे अतिशय पुण्यदायी असते असं मानतात. श्री स्वामी समर्थांचे अवतार कार्य समाप्ती कधी झाली ते पाहूया. इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये स्वामींनी अनेकांना आशीर्वाद देऊन त्यांचा एक अवतार संपवला असे मानले जाते. परंतु प्रत्यक्षात स्वामी महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी राहून त्यांना मार्गदर्शन करत आहेत अशी श्रद्धा त्यांच्या भक्तांमध्ये आहे. अनेक भक्त या दिवशी स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेतात आणि त्यांच्या शिकवणींचे पालन करण्याचा संकल्प करतात. बाकी तुमच्या परिसरात श्री स्वामी समर्थांचं प्रकट दिनानिमित्त काय करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.